नमस्कार मंडळी, तर भरपूर लेयर्सचा अतिशय पौष्टिक असा हा पालकाचा मऊसूत पराठा तुम्ही कधी बनवला आहे का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅल्शियम आणि आयर्नयुक्त हा पालकाचा पराठा खूप चविष्ट बनतो. फक्त दिलेल्या प्रमाणानुसार तुम्ही हा पराठा बनवा, म्हणजे असा चविष्ट आणि भरपूर लेअरचा पराठा तुम्ही देखील घरी नक्की बनवू शकाल. त्यासाठी संपूर्ण recipe नक्की बघा. तर सुरुवात करूया. इथं वजनी प्रमाणात दोनशे ग्राम पालक मी घेतलेला आहे. पालक आधी आपण स्वच्छ निवडून घ्यायचा, नंतर दोन पाण्याने धुतल्यानंतर याचा वापर आपल्याला करायचा आहे. नंतर अर्धा ग्लास पाणी मी एका भांड्यात गरम करायला ठेवला आहे आणि त्यामध्ये आपण हा स्वच्छ धुतलेला पालक टाकायचा. पालक आपल्याला आता शिजवून घ्यायचा आहे. तर साधारण तीन ते चार मिनिटाच्या अवधीमध्ये तो बऱ्यापैकी आपल्याला सॉफ्ट झालेला दिसतो, तेव्हा आपण गॅस बंद करायचा. आणि इथं पालकाच्या दांड्या देखील मी वापरलेल्या आहे, हे लक्षात असू द्या. आता एका मोठ्या प्लेटमध्ये मी हा पालक काढून घेते. जसा हा थंड होईल तेव्हा आपण याचा वापर करूया. आणि उरलेलं पाणी फेकायचं नाही, यामध्ये काळं मीठ व काही चटपटीत मसाले टाकून याचं सूप तुम्ही बनवून पिऊ शकतात. पालक संपूर्ण थंड झाल्यानंतर आपण याला मिक्सर जारमध्ये टाकून याची पेस्ट बनवून घेऊ. पण मंडळी, पेस्ट बनवताना यामध्ये आपण काही जिन्नस जर घातले तर चव खूप छान येते, म्हणून यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, नंतर चार हिरव्या मिरच्या मी टाकत आहे. म्हणजे तिखट जर टाकलं तर कलर थोडासा बदलतो, म्हणून मी इथं हिरव्या मिरच्याचाच वापर करणार आहे. तर आता याची पेस्ट आपण बनवून घेत आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पाणी न घालता आपण ही पेस्ट बनवलेली आहे. अगदी स्मूथ आणि प्लेन अशी पेस्ट आहे. तर बस आता आपण एका मोठ्या ताटामध्ये ही पेस्ट काढून घेऊया. आणि मंडळी, इथं दोनशे ग्राम मी पालक वापरलेला आहे, त्यासाठी त्या प्रमाणानुसारच मी काही जिन्नस यात घालत आहे. तर एक चमच्याच्या मापाने इथं बेसन पीठ घातलेलं आहे, तीन चमचे हे बेसन पीठ टाकून झालेलं आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि आता यामध्ये आपण भरपूर असे तीळ घालूया, म्हणजे चवीला अतिशय चविष्ट आणि दिसायला खूप आकर्षक हा पराठा बनतो. आणि आता गव्हाचं पीठ घालताना मात्र चार चपात्या होतील एवढं पीठ मी घालत आहे, पण सुरुवातीला तीन चपात्या एवढं पीठ टाकलेलं आहे. एका चपातीचं पीठ मी बाजूला ठेवते. आता चवीनुसार मीठ टाकून झाल्यावर आपण हे मळून घेऊया. तर मळताना इथं आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, कारण पालकाच्या पेस्टमध्ये भरपूर असं मॉइश्चर आहे, त्यामध्ये हे आरामात मळलं जातं. आणि जर गरज पडत असेल तर वरून आपण पीठ टाकून याची कन्सिस्टन्सी रेग्युलर आपण चपात्या पराठे बनवतो तशा प्रकारे ठेवून हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. आता थोडं तेल लावून याला आपण चांगलं मळून घेऊया. आणि मंडळी, हा जो गोळा आपण बनवून घेतलेला आहे त्याला थोडं रेस्ट करायला जर सोडलं तर छानपैकी हे मुरतं आणि मस्त मऊसूत असे पराठे आपले होतात. तर यावर आपण झाकण ठेवूया आणि जसे दहा मिनटं होतील तेव्हा आपण पराठे करायला सुरुवात करूया. तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल गव्हाचं पीठ मी चार चपात्या बनतील एवढं घेतलं आहे, म्हणून तुम्ही बघू शकताय आपले जे पराठे आहे ते देखील चार होणार आहे. चला आता पराठा आपण लाटून घेऊया. व्यवस्थित पीठ लावून आता या गोळ्याला आपण लाटत आहोत. तर आपल्याला लेयर्सचा पराठा बनवायचा आहे जो मुलांना खूप आवडतो. तर अशा प्रकारे साधी पोळी आपण जशी लाटतो त्या प्रकारे मी गोलाकार आकार याला दिलेला आहे. आता जसा हा गोलाकार आकार झालेला आहे तेव्हा याला आपण तेल लावून घ्यायचं, व्यवस्थित तेल लावायचं संपूर्ण. नंतर एका बाजूने आपल्याला असा काप द्यायचा आहे, म्हणजेच काय तर आपण हा त्रिकोण केलेला आहे. त्रिकोणावर पुन्हा तेल लावायचं. तेल लावल्यानंतर यावर आपल्याला थोडं गव्हाचं पीठ लावायचं आहे, म्हणजे ज्या लेयर्स आहेत त्या मोकळ्या होतील. आता हलक्या हाताने या व्यवस्थित आपण लेयर्स दाबून घेऊया आणि पीठ टाकून नेहमीप्रमाणे लाटून घेऊया. लाटताना जास्त जोर द्यायचा नाही, वरच्यावर अलगद फक्त याचा जो आकार आहे हा थोडा ट्रायंगल शेप असला तर ज्या लेयर्स आहेत त्या खालच्या बाजूने छानपैकी ओपन होतात. असा हा पालकाचा पराठा तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता, म्हणजे पोटभरी आणि पौष्टिक पदार्थ दिल्याचं समाधान आपल्याला होईल. तर अशा प्रकारे लाटून झाल्यानंतर थोडा त्रिकोणाकृती याचा आकार झालेला आहे. आता तव्यावर थोडं तेल टाकून आपण पसरवून घ्यायचं आणि मध्यम आचेवर आलटून पालटून हा मस्तपैकी खरपूस असा शेकून घ्यायचा आहे. तर मंडळी, काही एक कठीण नाही, अगदी पौष्टिक आणि पोटभरीचा पदार्थ आहे. मुलांच्या टिफिनला द्या, ब्रेकफास्टला बनवा किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये काही सुचत नसेल तर असे मस्त गरमागरम पराठे तुम्ही बनवा. आणि भरपूर तीळ टाकलेली असते त्यामुळे हा पराठा दिसायला खूप आकर्षक दिसतो, मुलांना खावासा वाटतो आणि शिवाय भरपूर कॅल्शियम आणि आयर्नयुक्त असल्यामुळे बनवायला काही एक हरकत नाही. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची ही गरमागरम भरपूर लेयर्सची पालक पराठ्याची recipe? नक्की आवडली ना तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा ही recipe तुमच्या मित्रपरिवारामध्ये व अशा छान छान नवनवीन तसेच पौष्टिक recipe नेहमी बघण्यासाठी R R cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर असाच हा गरमागरम पराठा जर आपण फक्त सॉस किंवा आचारसोबत जरी खाल्ला तरी खूप भन्नाट लागतो. तर मंडळी, recipe कशी वाटली हे कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. तर चला भेटूया आपल्या पुढच्या अशा छान मस्त आणि गरमागरम रेसिपीसोबत पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.